निगेटिव्ह घटना सतत उगाळत असतो आणि आपल्या पूर्वजांनी काही म्हणी तयार केलेल्या आहेत आणि त्यातली महत्वाची म्हण म्हणजे कोळसा कितीही उगाळला तरी तो काळाच आहे. तर तुमच्या जीवनामधल्या निगेटिव्ह गोष्टी उगाळू नका, निगेटिव्ह विचार बंद करा, पॉझिटिव्ह विचारांना सुरुवात करा. परंतु तरीही हे आपल्याला जमत नाही. कारण का तर अनेक निगेटिव्ह घटना आपल्या समोर घडत असतात आणि मग आपल्याला आपण निगेटिव्ह विषयांवर आपण बोलत राहतो, आपण पॉझिटिव्ह बोलू शकत नाही. मग अशा वेळेस एकच गोष्ट फक्त तिथे करा आणि ती म्हणजे देवा काय आहे तूच पाहून घे आणि तूच हे बदल घडव. हे एवढा विश्वास बाळगा आणि फक्त तुम्ही त्यांच्यावर सगळं काही जे आहे ना मनातलं ते सगळं तुम्ही त्यांच्यावर सोपवा, तुमच्या आराध्य दैवतांवर सोपवा.